Dr. Kumar Vishwas यांच्या अपने अपने राम कार्यक्रमाचे 18 ते 20 जानेवारी दरम्यान आयोजन. Sanskruti Prathisthan शिक्षण प्रसारक मंडळीतर्फे पुढाकार. माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांची पत्रकार परिषदेत माहिती. Ayodhya तील रामजन्मभूमीवर शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीरामाचे मंदिर साकारत असून रामललाच्या मूर्तीची येत्या 22 जानेवारीला प्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्ताने देशभरातील वातावरण राममय झाले आहे. सर्वत्र आनंद, उत्साह पाहायला मिळतो आहे. याच पार्श्वभूमीवर Sanskruti Prathisthan आणि Shikshan Prasarak Mandali यांच्या संयुक्त विद्यमाने Dr. Kumar Vishwas यांच्या अमोघ वाणीतून अपने अपने राम या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या 18 ते 20 जानेवारी दरम्यान टिळक रस्त्यावरील SP कॉलेजच्या मैदानावर या रामकथेचा आस्वाद घेता येणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असणार आहे, अशी माहिती संस्कृती प्रतिष्ठानचे संस्थापक, माजी महापौर, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. हॉटेल श्रेयस येथे झालेल्या पत्रकार परिषदेवेळी भारतीय जनता पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र माध्यम प्रमुख अमोल कविटकर, निलेश कोंढाळकर उपस्थित होते. मुरलीधर मोहोळ पुढे म्हणाले की, देशभरातील रामभक्तांसाठी ऐतिहासिक असा हा सोहळा येत्या 22 जानेवारीला Ayodhya येथे होत आहे. याच आनंद सोहळ्यामध्ये भर घालण्यासाठी 18, 19 व 20 जानेवारी रोजी सायंकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये Dr. Kumar Vishwas यांच्या ओघवत्या शैलीमध्ये, अमोघ वाणीमध्ये श्रीरामकथेचे आयोजन केले आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी राममंदिराची प्रतिकृती असलेले व्यासपीठ असणार आहे. 18 जानेवारी रोजी औपचारिक उद्घाटन होणार असून कार्यक्रमादरम्यान समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. Dr. Kumar Vishwas यांची रामकथा सांगण्याची अनोखी शैली असून पुणेकर नागरिक रामभक्तासाठी अनोखी पर्वणी असणार आहे. कार्यक्रमामध्ये येणाऱ्या रामभक्तांना कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी घेतली जात आहे. 80 ते 90 हजार लोकांची आसन व्यवस्था केली जाणार असून त्यामध्ये भारतीय बैठक व खुर्च्या असणार आहेत. नागरिकांची प्रवासाची, पार्किंगची गैरसोय होऊ नये म्हणून तसेच वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा सुरू आहे. फिरते शौचालय, प्रथमोपचार, अग्निशामक दल, पाण्याची सुविधा येणाऱ्या नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे 3 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमासाठी अधिकाधिक रामभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन मुरलीधर मोहोळ यांनी केले.
की 22 जानेवारीला प्रभू रामाच्या मंदिराचं लोकार्पण होत आहे आणि त्यानिमित्तानं देशभरामध्ये एक खूप मोठा उत्सव या 22 तारखेच्या अगोदर, त्याच्यानंतर या सगळ्या काळामध्ये होतोय. 500 वर्षाची प्रतीक्षा आणि त्यानंतर प्रभू रामाचं एका जगातील सर्वात सुंदर अशा मंदिरामध्ये ते विराजमान होत आहे आणि हा आनंद प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आहे. याचंच औचित्य साधत देशभरामध्ये खूप कार्यक्रम होत आहेत. आम्ही ही संस्कृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष या शहरामध्ये सांस्कृतिक, विधायक, सामाजिक, क्रीडा क्षेत्राशी संबंधित अनेक कार्यक्रम गेले 20 वर्ष आम्ही करतो आणि या सगळ्या रामलल्लाच्या मंदिराच्या लोकार्पणाच्या निमित्तानं या शहरामध्ये सुद्धा असा काहीतरी एखादा उपक्रम करावा जेणेकरून त्याच्यामध्ये प्रत्येक पुणेकर सहभागी होईल, प्रत्येक पुणेकराला या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही देता येईल असा विचार केला. त्यानंतर 3 महिन्यापूर्वी साधारणतः असे अनेक पर्याय आम्ही शोधले की आपल्याला नेमकं काय करता येऊ शकतं ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक सहभागी होतील, आनंद व्यक्त करतील, काही त्यांना त्याच्यातनं आपल्याला प्रभू रामाच्या चरित्राच्या निमित्तानं असं काय देता येईल. त्यावेळेला Dr. Kumar Vishwas जे रामकथेवरती खूप चांगलं बोलतात, त्यांचं देशभरामध्ये किंबहुना परदेशात सुद्धा रामायणावरती
खूप जास्त दिले.
इतकं चांगलं बोलणं आहे की लोकांना ते खूप भावतं, ते आवडतं. लोक प्रभू रामकथेमध्ये तल्लीन होऊन जातात. असा आम्ही कार्यक्रम करावा म्हणून Dr. Kumar Vishwas यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी पुण्यामध्ये येण्याचं मान्य केलं. हाच प्रभू रामाच्या कथेचा एक अनुभव, त्याचं श्रवण, त्याचा अनुभव पुणेकरांना घेता यावा म्हणून 18, 19 आणि 20 डिसेंबरला सप महाविद्यालयाच्या मैदानावरती सायंकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये हा कार्यक्रम होतोय. हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असेल. पहिल्या दिवशी एक उद्घाटन सोहळा होईल 18 तारखेला सायंकाळी 5 वाजता आणि मग सलग 3 दिवस अपने अपने राम नावाची प्रभू रामाच्या जीवनावरती आधारित कथा Dr. Kumar Vishwas हे सादर करतील. त्यांच्यासोबत त्यांचा गायन आणि संगीताची सुद्धा एक टीम या कार्यक्रमामध्ये असते. त्यामुळे कथा, संगीत या सगळ्याच्या माध्यमातून निश्चितपणे 22 तारखेला जे प्रभू रामाचं मंदिराचं लोकार्पण होतंय त्याच्यापूर्वी एक दिवस अगोदर सलग 3 दिवस या कार्यक्रमाचा आनंद पुणेकरांना घेता येणार आहे. असा हा उपक्रम 3 दिवसाचा आपण करतोय. पाहुणे खूप येतील आणि ह्याच्यामध्ये केवळ भाजप हा विषय नाही, याच्यामध्ये रामभक्त, रामसेवक, ज्याला प्रत्येकाला याच्यामध्ये सहभागी होता येईल, प्रत्येकाने त्याचा आनंद घ्यावा असंच आपलं म्हणणं आहे. त्यामुळे केवळ भारतीय जनता पार्टी नाही, पण समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहतील. अजून त्याला एक 10 दिवस असल्यामुळे लोकांशी संपर्क करणं सुरू आहे. मग ते कुठल्याही क्षेत्रातील असतील, परंतु त्यांना तिथं प्रभू रामाची कथा ऐकण्यासाठी यावं किंबहुना कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून यावं असा विचार आम्ही करतोय.